मलेशियामधली ट्रेन बघा, लोकल ट्रेन. तो टॉवर दिसतोय तुम्हाला मोठा, नाव काय माहिती नाही सांगतो. आणि हे दोन तुम्हाला माहितीच असेल. ओके, रूम आहे 25व्या फ्लोअरवरती. आता जातोय बाहेर. समोर दिसतोय मलेशियाच्या दोन टॉवर आणि स्ट्रीट आहे. इथे राहण्यासाठी आहे, तुम्हाला दाखवतो. या साईडला सगळ्या बँकाच आहेत जिथे राहतो तिथे. आणि इकडे हे काही चायनीज रेस्टॉरंट आहेत, बहुतेक चायनीज आणि इंडियनच आहेत. आणि पुढे टेम्पल आहे, गणपतीचं मंदिर आहे. आणि त्याच्या पुढे म्हणजे इथे ह्या रांगेत आहे ना कमीत कमी 5-6 टेम्पल आहेत. हे बघा तमिळ टेम्पल, तिकडे पाठीमागे सुद्धा आहे. आणि इथे सगळे. आणि हे रेल्वे स्टेशन आहे, सेंट्रल भारत. मलेशियामध्ये रेल्वेने सोपं म्हणजे चीपर आहे, बाकी ग्रॅब वॅब सगळं महाग आहे. आता हा बघा, मगाशी तुम्हाला खालून दाखवलं होतं ना, आता वरच्या फ्लोअरवरती बघ किती माळ संपली तिथे बिल्डिंग. पूजा चालू आहे बघा देवाची. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला आता एक बाई दाखवायला बघणार होतो, एकदम जसं गावात असतात ना तशा पद्धतीत. ॲक्च्युली ती बरोबर हाऊसकीपिंग किंवा घरामध्ये काम करतात ना तसं काम करणार आहेत. पण तुम्ही हा विचार एक करा की एक करन्सी चांगलं आहे, 17.5 रुपये इकडचा 1 रुपये इंडियामध्ये होतो. दुसरी गोष्ट चीपर आहे, म्हणजे एवढं काही दुबईसारखं महाग नाही आहे. गाड्या पण जर बघाल ना तर मला तर मॅक्झिमम 75-85% सगळ्या सेकंड हँडच वाटतात आहे. आणि सगळे जुन्या, नवीन आहेत पण त्या पण थोड्या स्वस्तातल्या गाड्या वापरतात तसला प्रकार आहे असं आहे. आणि साऊथ इंडियन बाई मेजॉरिटीने आहेत, म्हणजे जी लोकं त्यावेळी इकडे आले ते आता राहिले. दुबईमध्ये आणि मलेशियामध्ये फरक एवढा आहे की दुबईमध्ये तुम्हाला परमनंट रेसिडेंट नाही मिळू शकत. हां, पण ते तुम्ही मलेशियामध्ये मिळू शकता. हां, त्याच्यासाठी पण काही टर्म कंडिशन आहेत. ऑब्व्हियसली तुम्ही मॅरेज करता इकडच्या पोरीशी किंवा इकडच्या नागरिकत्व ज्यांच्याशी आहे त्याचा, आणि डॉमिनेट आहे, इझिली होऊ शकतं. कम्पेअर टू दुबई टॅक्सेशन बघितलं तर इथे तुम्हाला इन्कम टॅक्स आहे, दुबईमध्ये इन्कम टॅक्स नाही आहे. बाकी इकडे सुद्धा इस्लामिक बँक आहेत ज्या की इंटरेस्ट चार्ज करत नाही, सर्व्हिस चार्ज आकारतात, त्याच्यामुळे तो पण एक ॲडव्हान्टेज आहे. आता चाललो ATMमध्ये. हे बघा, 100 रिंगेट विड्रॉल केलं आहे, 20 रुपयाची नोटा आल्यात फक्त. माझ्याकडे तसं USD आहेत, पण अकाउंटमधून 2000 रुपये 9 रुपये कट झाले आहेत. मी इंडियन बँकेचं कार्ड वापरलं आहे तर 2009 झालेले आहेत आणि एवढे मिळालेत. ओके, तर समजून चला, जर तुमच्याकडे फॉरेक्स कार्ड असेल तर त्याचा ॲडव्हान्टेज आहे, विड्रॉल होऊ शकतात, तुम्हाला कन्वर्ट जे चार्जेस असतात ते तेवढे एक्स्ट्रा लागत नाहीत. पण त्याच्यामध्ये हे निगेटिव्ह काय आहे की तुम्हाला प्रत्येक विड्रॉलवरती पैसे द्यावे लागतात आहे. आणि मला माझ्या याच्यावरती आहेत चार्जेस, पण तेवढे नाही आहेत, म्हणजे 100-200 जातात आहे. आता मी फक्त एक बघण्यासाठी म्हणून क्लिअर केला. बाकी तसं मॅक्झिमम दुबईचं कार्ड आहे तेच वापरतो. दुबईच्या कार्डवरती एवढा हे फरक पडत नाही आहे, पण म्हटलं कॅश राहू दे, इमर्जन्सी लागते. कारण तुम्हाला जे फुटपाथवरचे पाणीपुरी स्टॉल आहे, इडली डोसाचे स्टॉल आहेत ना इकडे, तिथे तुमचं कार्ड वार्ड चालणार नाही. तिथे एक तर तो QR code आहे इकडचा, नाहीतर मग हे छोटे छोटे असं. हे बघा डोसा कॉर्नर. तर हे भजीचं पॅकेट घेतलं आहे आणि आपला मेंदू वडा आहे, मेंदू वडा आणि चणा डाळ. 2 मेंदू वडा आहेत, 2 चणा वडा आहेत आणि भजी. ह्याचे पडल्यात मला 4.5 रिंगेट. 4.5 रिंगेट म्हणजे किती झाले? 17 चौक किती, 17 34, 34 आणि 34 68, 68, 70 रुपयामध्ये पडलं आहे एवढं. बरं आहे, आणि काय पाहिजे? म्हणजे तसं महागच आहे म्हणा, पण क्वालिटी पण चांगली आहे ना. हात नाही लावला आहे, चिमट्याने भरलेत ते, घेतले दिलं आणि गरम आहेत. फक्त रोडवरती तिथे बोलते खाऊ शकत नाही, म्हटलं ठीक आहे घेऊन जातो.